हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज आहे सुट्टीचा दिवस. सुट्टीचा दिवस म्हणजेच सर्वांना आठवतं फिरायला जायचं. तसं आम्ही निघालो फिरायला. बाहेर असं निसर्गरम्य वातावरण झालं होतं, त्याचबरोबर थोडासा रिमझिम पाऊसही देखील येत होता. अशा वातावरणात फिरायला जाण्याची एक वेगळीच मजा असते, ती अनुभवायला मला तर खूप आवडतं. इंदोर ही सिटी सर्वात क्लीनेस्ट सिटी म्हणून ओळखली जाणारी एक सिटी आहे. इंदोर हे खरोखरच खूप स्वच्छताप्रिय शहर आहे. इंदोरमध्ये असे बरेच ठिकाणे आहेत, पण आपण जाणार आहोत लालबाग पॅलेस येथे. आपण पोचलो आहोत लालबाग पॅलेस येथे. इथे आहे शिल्प बाजार म्हणजेच माळवा उत्सव असतो. चला तर मी तुम्हाला दाखवते या माळवा उत्सवामध्ये काय काय आहे. वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या होत्यात, त्याचप्रमाणे घरातल्या वस्तू, होम डेकोर, आर्टिफिशियल प्लांट असं बरंच काही या उत्सवामध्ये होते. आणि एक मजेदार गोष्ट मी तुम्हाला दाखवते, चला बघूया ती गोष्ट कोणती आहे. हे असे मातीचे भांडे कोणाकोणाला आवडतात? मला तर खूप जास्त आवडतात. या त्याचबरोबर मातीचे कढई, मातीच्या बॉटल्स असे बरंच काही इथे होते. लोखंडाच्या कढई अशा भरपूर वस्तू होतात. इथे मी माझ्यासाठी काही वस्तू घेतल्यात. तसं म्हणायला गेलं तर या माळवा उत्सवामध्ये बरंच काही अशा गोष्टी होत्या. कसा वाटला तुम्हाला माझा मिनी ब्लॉग? भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, फॉलो अँड सबस्क्राईब करून घ्या. Thank you for watching.